ये ग भरतार नारी ग नको म्हणू बोळा बोळा. अंजन माझ्या बाई म्हणू ग बोळा बोळा. ग 12 वर्षाचा नेऊ ग केसान कापीन गळा. अंजन माझ्या बाई केसान कापीन गळा. हे ग नको म्हणू नारी ग भरतार इसवासी. अंजन माझ्या बाई भरतार इसवासी. अग 12 वर्षाचा नेऊ ग तुला पुसन एका दिशी. अंजन माझ्या बाई ग तुला पुसन एका दिशी. ये ग भरतार नारी ग बोलतो ग सरते रात. अंजन माझ्या बाई बोलतो ग सरते रात. अस्तुरी ग येडी जात, पुरुष ग घेतो मत. अंजन माझ्या बाई पुरुष ग घेतो मत. हे ग भरतार नारी आंबा हाय ग पाडाचा. अंजन माझ्या बाई आंबा हाय ग पाडाचा. सांगते ग बाई तुला ग फळ द्वैरी गडाचा. अंजन माझ्या बाई ग फळ द्वैरी गडाचा.